नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मल्टिपल शेअरच्या लेटेस्ट अपडेट आणि लेटेस्ट न्यूजबद्दल बोलणार आहोत. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिले बोलूया अतुल ऑटो लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, Atul Auto Limited reports twenty six percent year on year basis increase in February two thousand twenty five sales. तर चला, या अपडेटला डिटेलमध्ये समजून घेऊया. तर मित्रांनो, अतुल ऑटो लिमिटेडने आपल्या फेब्रुवारी महिन्याचा सेल्सचा डाटा डिस्क्लोज केला आहे. तर मित्रांनो, अतुल ऑटो लिमिटेडची टोटल ऑटो सेल्स फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये होती दोन हजार तीनशे युनिट्स, जे इयर ऑन इयर बेसिसवर twenty six point zero nine पर्सेंटने increase होऊन या फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये आहे दोन हजार नऊशे युनिट्स. आणि मित्रांनो, याच अपडेटचा इम्पॅक्ट आज आपल्याला अतुल ऑटो लिमिटेडच्या शेअरवर सुद्धा पाहायला मिळाला आहे. चला आता बोलूया ग्रॅन्युअल्स इंडिया लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, Granules India Limited share jump as L I C raises stake to over five percent. तर चला, या अपडेटला डिटेलमध्ये समजून घेऊया. तर मित्रांनो, ग्रॅन्युअल्स इंडिया लिमिटेडमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार एल आय सीची होल्डिंग होती four point two six percent आणि ग्रॅन्युअल्स इंडिया लिमिटेडचे एल आय सीने जानेवारी एक दोन हजार पंचवीसपासून तीन मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सतरा पॉईंट त्र्याऐंशी लॅक शेअर परचेज केले. आणि मित्रांनो, आता ग्रॅन्युअल्स इंडिया लिमिटेडमध्ये एल आय सीची होल्डिंग वाढून झाली आहे five point zero two percent. आणि मित्रांनो, याच अपडेटचा इम्पॅक्ट आज आपल्याला ग्रॅन्युअल्स इंडिया लिमिटेडच्या शेअरवर सुद्धा पाहायला मिळाला आहे. चला आता बोलूया ॲक्मे सोलार होल्डिंग्स लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, Acme Solar Holdings Limited plans rupees seventeen thousand crore capex by two thousand twenty six for renewable expansion. तर मित्रांनो, ॲक्मे सोलार होल्डिंग्स लिमिटेड दोन हजार सव्वीसपर्यंत सतरा हजार कोटी रुपयाचा कॅपेक्स करण्याचा प्लान बनवला आहे. कशासाठी? आपला रेन्युएबलचा बिझनेस एक्सपांड करण्यासाठी. चला आता बोलूया हिंदुस्तान झिंक लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, Hindustan Zinc Limited aims to double metal production by two thousand thirty. तर मित्रांनो, हिंदुस्तान झिंक लिमिटेडचा येणाऱ्या नेक्स्ट पाच वर्षामध्ये आपला मेटल प्रोडक्शन डबल करून टू मिलियन टन्स पर ॲनमचा आहे, असे हिंदुस्तान झिंक लिमिटेडच्या चेअरपर्सन प्रिया अगरवालने म्हटले आहे. चला आता बोलूया आर ई सी लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, R E C Limited signs rupees twenty one thousand crore M O U with Madhya Pradesh government for power infrastructure. तर मित्रांनो, आर ई सी लिमिटेडने मध्य प्रदेश गव्हर्नमेंटसोबत एम ओ यू म्हणजे मेमोरेंडम ऑफ अंडरस्टँडिंग साईन केला. कशासाठी? मध्य प्रदेश गव्हर्नमेंटला पॉवर इन्फ्रास्ट्रक्चरसाठी एकवीस हजार कोटी रुपये फायनान्स करण्यासाठी. आणि मित्रांनो, हा एम ओ you sine झाला आहे नेक्स्ट फाईव्ह इयर्ससाठी. चला आता बोलूया एल एन टी लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, L and T Limited Power Transmission and Distribution bags new power transmission orders worth rupees two thousand five hundred to five thousand crore in India and abroad. तर मित्रांनो, एल एन टी लिमिटेडला पॉवर ट्रान्समिशन अँड डिस्ट्रीब्युशन सेगमेंटमध्ये इंडिया आणि ॲब्रॉडमधून ऑर्डर मिळाले आहे आणि या ऑर्डरची व्हॅल्यू आहे पाच हजार कोटी रुपयांपर्यंत. चला आता बोलूया सिमेंट सेक्टरमधली नंबर वन कंपनीबद्दल, जिचे नाव आहे UltraTech cement limited. तर मित्रांनो, cement demand to reach six hundred forty million ton per annum by two thousand thirty. तर मित्रांनो, UltraTech cement लिमिटेडला अशी अपेक्षा आहे की फायनान्शियल इयर दोन हजार तीसपर्यंत सिमेंटची डिमांड सहाशे चाळीस मिलियन टन पर ॲनमपर्यंत पोहोचेल. आणि मित्रांनो, याला अशी अपेक्षा आहे की दोन हजार तीसपर्यंत सिमेंटची डिमांड सेवन टू एट पर्सेंटच्या सी ए जी आर म्हणजे कंपाऊंड ॲन्युअल ग्रोथ रेटने वाढेल. चला आता बोलूया हुडकोबद्दल, म्हणजे Housing and Urban Development Corporation लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, P S U Hudco to announce second interim dividend for financial year two thousand twenty five soon, fix record date. तर चला या अपडेटला डिटेलमध्ये समजून घेऊया. तर मित्रांनो, हुडको म्हणजे Housing and Urban Development Corporation लिमिटेडने दहा मार्च दोन हजार पंचवीसला बोर्ड मीटिंग ऑर्गनाईज केलेली आहे आणि हुडको दहा मार्च दोन हजार पंचवीसला इंटरिम डिव्हिडंट अनाऊन्स करू शकते. आणि मित्रांनो, हुडकोने इंटरिम डिव्हिडंटला देण्यासाठी रेकॉर्ड डेट फिक्स केली आहे चौदा मार्च दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.